काही करते?
तुम्ही असे डायरेक्ट आतमध्ये आले आत्या.
त्याला काय होतंय मग?
त्याला काय होते, ते परत ओरडतील.
नाही ओरडत तुलाच लय मग हे,
काय हे मग?
नाही ओरडत. मग कधी जायचं फिरायला?
मला तर वाटलं होतं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी फिरायला घेऊन जाते.
मग काय असं दहा वर्ष झालं लग्न झालं, जाऊ की उद्याच्याला.
हा, कुठे जाणार?
हा, कुठं तू म्हणशील तिकडं.
मग आपण कुठेतरी लांबच जाऊयात ना.
कुठं?
अशा ठिकाणी जाऊयात जिथं कोणी ओरडणार नाही.
नक्की?
हो.
चल मग.
कधी जायचं मग?
चल आत्ताच उरकते का?
चालतंय.
अरे काय उद्या जाऊ. हम्म?
तुम्ही तर म्हणताय आता जायचं, पण आत्या काय म्हटलं माहिती आहे ना?
हा मग काय?
सोळा होईपर्यंत वेस पण ओलांडायची नाही.
ते घरच्यांचं कुठं मनावर घेते तू? त्यांचं सांगायचं काम असतं. मग त्यांचं सगळं ऐकलं मग कसं व्हायचं?
पण आता ते ओरडणार नाहीत का मग? तुम्ही विचारता का?
हा विचारतो. मी काय करतो, आधी एक नवीन लग्न झालेलं आपल्यासारखी जोड बघतो.
हां. हां.
त्यावर चाळीस नाही ते ह्याच झालेलं आहे, रवीचं लग्न झालंय बघ आता.
हां हां हां.
हम्म, मग त्याचं त्याला बघतो विचारून, मग जाऊ आपण.
चालतंय.
पण कुठं जायचं?
चालतंय मग. मस्त असं थंड हवेचं ठिकाण असेल तिथं, बर्फ जात बर्फ असेल तिथे जाऊयात.
हा मग कुल्लू मनालीला जाऊ.
हम्म. हां चालेल.
हम्म, ऐक की, नाही लई इच्छा आहे, पप्पी दे की.
हम्म. काय? तुमचं पण ना काही पण असतं.
अ, त्यात काय काही पण दे दे की.
अरे काय म्हणलं होतं ना एका जागेवर नका येऊ, जरा सोळा होऊन द्या. काही कळतं का काही? हा उलची काम करू लागायचं बसला लगेच, दोन दिवस नाही झालं लग्न का झालेलं की लगेच बसला इथे येऊन काम करू लागायला.
काय आहे मग आता मग मी काम करू लावू का?
तू तर तू बसला पण तिला येऊन द्यायचं ना. अरे तू नाही पण तिला येऊन दे ना. तू बसला तिला घेऊन ती उलची काम करीन तर.
अरे पण
म्हणलं दोन दिवस आले तर आता आधार होईल कामाचा, तरी मला एकटीलाच काम करायला होतं. तुला म्हणलं होतं उलच घे बाहेर एका जागेवर नका बसू दोघं जण.
अहो मी मी बसले होते, तेच आले बाहेरून.
त्याला तर नाही गोडव्याला कळत, पण तो तरी यायचा ना.
मी येतच होते.
म्हणलं होतं सोळा होस तरी एका जागेवर नका बसू, कोणत्या सोळावा
मग तू लवकर करी नाही तर
लवकर. तू काल लग्न झालं लगेच आज सोळावा का लवकर करीना?
मग
बाहेर इतके दिवस बाहेर होता ना, आता तू लगा घरात घरभुशेवानी बसायला लगेच.
आता लग्न झाल्यावर जाऊ दे.
घरातच बसायचं का आता, बाहेरच नाही निघायचं का? किती बाहेरून कुलूप लावून आता काही कामच नाही करायचं मग. तू तरी तुला तरी कळायचं ना असं.
अहो मी न मी त्यांना म्हणत होते मला आत्या आवाज देत असतील, पण ऐकतच नाहीत.
अरे काय घरघुशावानी बसतो, जा ते ट्रॅक्टरला रोटर हाणाय, पाईप गोळा करायचे, उठ.
जातो की
आता घरात बसायचे दिवस आहेत का, कामाचे दिवस आहेत ती.
जातो आज दोन मिनिटं आलो तरी आई तू.
निघ जा उठ, दोन मिनिटं चार तास झाला बसलाय जाग्यावर इथं
हम्म.
रागाचा. त्यात त्याला नाही कळत, पण तो घ्यायचा ना जरा समजून.
अहो मी आत्या मी त्यांना म्हटलं होतं, पण ते ऐकतच नाहीत माझं.
एक दिवस नाही घरात बसला आता लागला दिवाना धरला लगी डायरेक्ट.
कामं कोणी करायची?
येतच होते आता मी बाहेर.
बरं, त्याला तोच घ्यायचं समजून करायचं काम. इथून मागं काय लग्न झाले ना का लगेच घरात बसायला लागले का? काल लग्न झालं की आज घराने बसायला लागले का? आमच्या टायमाला होतं लगीन झालं की दुसऱ्या दिवशी खुरपं होतं आमच्या हातात, जा दुसऱ्या शेतात काम करायला. आणि तुम्ही का बाहेर कामं करायची तर घरात बसायचं सुरू झालं.
मी आताच येऊन बसले होते.
अ, कामाला तर कुठं हात नाही लागला, मग सकाळ धरून पाय दुखून आले येडं घालू घालू.
झाडून घेतलं होतं मी आता.
नुसतं जाडून अन काय खायचं घरात बस.
ठीक आहे.
त्याला नको काम करायला आणि तुला बी नको.
मी नव्हते बोलले त्यांना. ठीक आहे.
आता बळच तर उठून लावायची बारी आली.
ठीक आहे, करते.
भाकरी करता जा, दुपारी दिवस आलाय.
ठीक.